तर बघा, लाडक्या बहिणींना मदत करणाऱ्या अंगणवाडी ताईकडे सरकारचे दुर्लक्ष, पन्नास रुपये प्रोत्साहन भत्त्याचा विसर. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, तुम्ही टायटल काय आहे ते पाहू शकताय. सोलापूरमधली न्यूज आहे. बघा, संचार या पेपरमधली ही न्यूज आहे, तुम्ही न्यूज पाहू शकताय. लाडक्या बहिणींना मदत करणाऱ्या अंगणवाडी ताईकडे सरकारचे दुर्लक्ष, प्रोत्साहन भत्ता जो पन्नास रुपयेप्रमाणे भेटणार होता त्या प्रोत्साहन भत्त्याचा सरकारला विसर पडला आहे. तर बघा, तांत्रिक अडचणीवर मात करीत रात्रीचा दिवस करून मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी ताईकडे सरकारने दुर्लक्ष केलेले आहे. अतिशय तळमळीने काम करूनही अंगणवाडी ताईंना जाहीर केलेला पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता सरकारने अद्यापही दिलेला नाहीये. त्यामुळे अंगणवाडी ताईमधून सरकारविषयी संतापाची भावना व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या सेविकांना प्रति अर्ज पन्नास रुपये भत्ता देण्याचे निर्णय शासनाने घेतला होता. त्यानुसार अंगणवाडी सेविकांनी अनेक अडचणींवर मात करीत तासन तास मोबाईलवर लाडक्या बहिणींचे अर्ज भरले. सरकारने या बहिणींना पाच महिन्याचे पंधराशे रुपयेप्रमाणे सात हजार पाचशे रुपये देखील त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केले. विधानसभा निवडणुकीत या लाडक्या बहिणींनी महायुतीच्या उमेदवारांना भरभरून मते दिली. पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेत आले, परंतु सरकारला अंगणवाडी सेविकांच्या योगदानाचा विसर पडला आहे. अद्यापही अंगणवाडी सेविकांना पन्नास रुपयेप्रमाणे प्रोत्साहन भत्ता जो भेटणार होता लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याबद्दल तो अजूनही मिळालेला नाही. यामुळे आता अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या असून शासनाने तीन ते चार दिवसांमध्ये पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता अदा करावा, नाहीतर आंदोलन करू असा पवित्रा अंगणवाडी सेविकांनी घेतला आहे. दरम्यान या प्रोत्साहन अनुदानाचा प्रस्ताव शासनाकडून शा प्रशासनाकडून शासनाकडे सादर करण्यात आलेले प्रकल्प स्तरावरील बीटनिहाय अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांची माहितीसुद्धा तयार झालेली आहे. शासना शासन स्तरावरून अनुदान अनुदान उपलब्ध होताच या निधीचे वितरण केले जाणार आहेत असे सांगण्यात आलेले आहे. तर बघा, ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत त्या सर्वांची माहिती बीटनुसार तुम्ही पाहू शकता तयार झालेली आहे व त्यांची सर्व आकडेवारी ही काढण्यात आलेली आहे. सर्व माहिती भरून ही तयार आहे, परंतु शासन स्तरावरून जोपर्यंत अनुदान उपलब्ध होत नाही तोपर्यंत लाडक्या ज्या अंगणवाडी ताई या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत यांना हे मान प्रोत्साहन भत्ता हा भेटणार नाही आहे. तर बघा, अंगणवाडी ताईंना हा प्रोत्साहन भत्ता तर भेटलाच नाही आहे, तर दोन हजार रुपयांचा जो त्यांना वाढीव भत्ता होता तो वाढीव भत्तासुद्धा त्यांना भेटलेला नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीसना ऑक्टोबर महिन्यांपासूनच मानधनवाढ व कामानुसार एक हजार मदतनीस ताईंना व सेविका ताईंना दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. त्याचा आदेशही शासनाने घाईघाईने विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच चार ऑक्टोबर रोजी काढला होता. त्यानु त्यानुसार सेविकाताईंना व मदतनीसताईंना मानधन वाढ मिळाली, परंतु प्रोत्साहन भत्ता अजूनही मिळालेला नाही. गेल्या दोन महिन्यांच्या प्रोत्साहन भत्त्यांच्या प्रतीक्षेत अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत. प्रोत्साहन भत्ता मिळेल किंवा नाही याची साशंकता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आहे. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या अगदी तळागाळापासून काम करतात. गरोदर महिला गरोदर असल्यापासून त्यांचं मूल सहा वर्षापर्यंत होईपर्यंत अंगणवाडी सेविकांची काळजी घेत असतात. तर सरकार त्यांच्याकडे नेहमीच सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे आणि अजूनही सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर एवढी प्रसिद्ध आणि गाजलेली योजना आहे, ती अंगणवाडी सेविकांमुळेच गाजलेली आहे. कारण की अंगणवाडी सेविकेंनी रात्रीचा दिवस करून मुख्यमंत्र्यांच्या या लाडक्या बहिणींचे अर्ज भरण्यास सरकारला मदत केलेली आहे आणि तरी देखील सरकारने या अंगणवाडी ताईकडे दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर बघा, येत्या तीन ते चार दिवसामध्ये जर पन्नास रुपयेप्रमाणे प्रोत्साहन भत्ता जर अदा झाला नाही तर आंदोलन करणार असा पवित्रा अंगणवाडी सेविकांनी घेतला आहे. तसेच मानधनवाढीबरोबर त्यांना जो दोन हजार रुपयाचा वाढीव भत्ता भेटणार आहे तो भत्तासुद्धा त्यांना लवकरच भेटावा, नाही तर अंगणवाडी सेविका व मदतनीस सेविका व मदतनीसकडे सरकारने दुर्लक्ष करू नये. तर बघा, अगोदरच सरकारने घाईघाईत याचा विधानसभेमध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी याचा जी आर काढला, त्यानुसार त्यांना सेविकांना मानधनवाढ मिळालेली आहे, परंतु प्रोत्साहन भत्ता जो महिन्याला दोन हजार रुपये भेटणार आहे तो अजूनही भेटलेला नाही. त्यामुळे सेविकांना हा प्रोत्साहन भत्ता मिळणार की नाही याची साशंकता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लागलेली आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. अंगणवाडी ताईंना जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, कारण की जेवढे जास्त व्हिडिओ जास्तीत जास्त सेविका ताईकडे जास्तीत जास्त लोकांकडे जाईल तेवढे जास्त लोकांना समजेल की सरकारने अंगणवाडी ताईसोबत काय केलेलं आहे, त्यांना प्रोत्साहन भत्ता दिलेला आहे की नाही. कारण की सर्व लोकांना अशी सर्व सर्व लोकांमध्ये अशी चर्चा सुरू आहे की जर लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये भेटले आहे तर फॉर्म भरणाऱ्या अंगणवाडी ताईंना सुद्धा त्यांचे पैसे मिळालेले असेल असं सर्वांना वाटतं. तर अशी कोणत्याही प्रकारची गोष्ट झालेली नाही. अजूनही लाडक्या बहीण अंगणवाडी ताई या सरकारच्या लाडक्या बहिणी झाल्या नाहीत असे वाटते, कारण की अजूनही या लाडक्या बहिणींना त्यांचा प्रोत्साहन भत्ता हा अदा करण्यात आलेला नाही. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. जेवढं तुम्ही व्हिडिओ शेअर कराल तेवढी जास्त माहिती सरकारकडे पोहोचण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.